34 34 900. नाही नाही, 35. मग काय तुला
मध्ये आहे ना तिथं.
थांबा थांबा, तार आहे तार.
कपड्याची तार आहे ती. जा ना.
तार आहे, थांबा थांबा थांबा.
ही जागा किती झाली ही करून घेतली.
हा
मोठ्याला फिरायची.
तिथं त्याच्यावर खाली करायचं थोडं.
हा?
त्याच्यावर ह्याच्यावर.
त्याच्यावर नको, डायरेक्ट ह्याच्यात जाऊ द्या.
अरे त्याच्यावर नाही नेता येणार लगेच, ते काम करायचं म्हणजे.
ते एका साईडला ठेवून द्यायची, इथं खाली ठेवून नाही जमणार ती.
थांबा. थांबा, आता
अगं ती तार तुम्ही आहे ना वर किती
वर व्हा गाडी राव. थांबा 2 मिनिटं, ती काम पुढं खाली करायचं म्हणजे. अरे आतमध्ये नाही ना येणार ती.
डायरेक्ट
काय तू येडी आहे का काय?
परत कोण कुठे इथं ठेवणार?
मी सांगतोय काय नेमकं आतमध्ये नाही. होय ड्रायव्हर, आतमध्ये नेता येईल का आपल्याला? खाली तिथं मांडता येईल ना आपल्याला? तिथं खाली, तिथं खाली मांडावं लागेल, वर नेता नाही येणार.
वर परत कशी नेणार?
हा मग ते नंतर माणसं आणून मग ते आतमध्ये घ्यावं लागेल. हा धरली. बोर आहे माग, बोर बघा.
पुढं घ्या, पुढं घ्या म्हणा.
पुढं घ्या अजून थोडी गाडी.
बोर आहे अलीकडं.
थांबा थांबा मग.
गाडी फिरा नाही कशी.
ती तार आहे ना, तार मध्येच
तार आहे, परत गेट अपुरं पडतंय, टन हाना गेट घासत आहे.
ही जाण तशी गेट होणार नाही.
काय इथून नेता येईल तसं काय अडचण नाही. इथं जरी खाली केलं ना गिरणीला चाकत गिरण तर डायरेक्ट जाईल.
हा तिथे चाकानी बरोबर जाईन गिरण.
बरं का, राहिला प्रश्न बघ दांक्याचा.
हा हा
आपण तिथं कसं कटून कुटून आलं तिथं पण घ्यायचं.
हा मग ते घ्या.
त्याच्यावर म्हणलं का फक्त एकाने ढकलायचं आणि दोघांनी कटवायचं ते वर.
वर हा जमेल.
पण आता गाडी मस्त तिथं न्यायचा प्रयत्न करतो पण गाडीच जायना तिथं.
काय करायचं माहिती काय?
ही बोरला टाकायला लागेल.
ऐका ना तुम्ही, मी काय म्हणतोय, पुढे तिकडे घ्या थोडी, इकडे मारा अशी बरं का.
हा हा
आणि मग असा राऊंड मारून पलीकडे मारा तुम्ही. आता खाट उचलली
तसं नाही ना होत आता.
ती तार ही होती ना तिथं.
सारा होत ती सारा होत.
मी धरली ना वर तार. काय करायचं ना तुम्ही मागं थोडी अशी मी इकडे तण मारू.
अहो, इथं एवढ्यात गाडी बसन आणि परत टन कसा हाणायचा?
ही एकदा खाली केलं ना मग मोकळ्यात गाडी कुणीकडे बी फिरेल.
मोकळ्यात नाही, मी काय म्हणतो आता.
नाही बरं जाऊ द्या, त्यांच्या मनात परत गाडी नाही फिरवाय त्यांना जाऊन.
बरं मी काय म्हणतो, पुढं घ्यायला आहे चान्स, ते गेट लावलं ना पुढं जाते गाडी परत.
हा पुढे जाते पण इकडे बोर नडतोय ना.
नाही नाही पुढे घेतली ना गाडी तुम्ही, इकडे पुढे गाडी घेतली ना, हे करून गाडी गेली ना काही.
हा हा.
गाडी हेच करून घेतली ना तुम्ही.
हम्म.
माझं मोकळी जागा राहते ना, इकडे टर्न मारायला जागा राहतो.
त्याला टर्न बसणार ना, आता इथं बंद कुठे घेऊन मारतो तुम्हाला दाखवतो ट्राय.
जी चाक दिसणार काय तुला?
काय ट्राय करायला सांगितलं.
नाही तर तिकडे पलीकडे मारायला जायचं.
काय हो का तार आली.
काय विकायला आला म्हणून गाय गाय बघायला आली. काय? मला ऐकू नाही आलं.
हा, आता जमत ये माग, आता ये माग.
हा, जमतंय जमतंय. अहो, करून तुम्हाला येईल गाडी गाडी.
मिरची कुटायचा का
ए पेशा कुठं काय?
एवढ्या माग आता.
कुठं द्यायची?
चूल उचला काढ्या.
बटन लावायचं
माग एवढ्या माग.
हा बाय, पुढे मग.
बस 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 बस. जागेवर खाली करावं लागेल ना आपल्याला, खाली यावं लागेल. वर गेलं वर पलीकडे. ते चावी आण रे ते.
बोला माणसाला, दान माणसं लागत होते.
असं दोन हातून लावायचं.
हा, माणसं असा
येंदाळा हा कमी एका अर्ध इकडं
आपल्याला काय खाली होणार आहे?
बघा.
तिकडं. ते ह्याला हाका माराय सगळं.
देव देव बरं.
उश्या होता घरी मला.
कोण होतं घरी?
उश्या आलता मागाशी तिकून म्हणलं घरी. ते मग आमच्या घरी नाही कोणी नाही आमचा.
दोन तीन लागतील हो. ती लय जड राहतय ना की मग.
आता आमचा तो म्हणतो माहिती सगळं किती वाजता जातो आणि किती वाजता येतो.
त्याला ते फळी होऊन गचून जमन ना खाली.
नाही, मोडून फिडून बसल कुठं मध्ये फळीवर बस.
त्यांच्या मनाने बाबा द्या आणि काय करतात हाका मारा.
ऍक्सेल करावं लागणार.
हे शेंडे का
काय म्हणलं?
नाही.
हो.
फोटो.
हा हा. ए, हो का, ह्यो गेला की त्याला गाडीला वाल्याला बोलवायचं ना.
होय, मी काय म्हणतोय, ह्याच्याहून बरोबर सरकन ना खाली.
ही होता कौसा नाण्याचा बाळ.
पण बॅलन्स जरा एवढं टाईट नाही पाहिजे, थोडं लांब पाहिजे.
हाका मारली असती आला असता. ऐका होऊन हाका मार की बाळू बाळू.
अहो, तुम्ही आहे ना थोडी गाडी महाग आणली असते ना, बरोबर ह्याच्यावर ते
हा,
अहो, ह्या ज्या टेकला असतं पण तुम्हाला ते आज जाणार नाही ना.
टेकलं.
अहो, आपण नाही गेला मग.
ते आपण आहे ना परत सरकून ऐका ना, ते हे इथं खाली झालं ना ते आपल्याला,
तुम्हाला परत टेकवायचं कुठं?
शेंडे तिकडे आल्यावर पाहिजे.
मग हे आपण थोडं सरकून परत जाऊ.
त्याचा बॅलन्स एवढा सोपा नाही.
उचकल रे बाबा ते ह्यानी.
लावलं बघून.
इथंच आहेत ती.
अय बबनदाजी देवखळे.
बबनदाजी आहे घरी.
देवखुळे लय असा करेल मला बाद दिस उचलताना हे होतं आणि दुखावा मी उचलायचं.
खुशा एक तुमचा आहे, बघत असतो हाक मारायचा.
त्या खुशाला.
मागं जरी घेतली गाडी तर गाडी तुमच्या पायापर्यंत तिथं पर्यंत येईल.
खुशाला खुशाला. आत्ता आला घरला, मी पाहिला आमच्या.
इथून चॅनल इथं लागत, मग इथून वर कसं सरते ना परत तुम्ही
ते तिकडे न्यायचीच नाही आपल्या इथंच.
ती काय बाया माणसाचं काम आहे.
खाली कुठं करायचं तुम्हाला ती
आपला तर नाही बाई वाटा दुखतो
तिथं ती फाउंडेशन
माझं
ब्रॅकेट बनवायचं
ते.
असं हात
असेल तुम्हाला, मग इथं
हा,
टाळ्या वाजवायचं
खाली करायचं म्हणलं इथं
फाउंडेशन बनवायचं म्हणलं ना, त्यावेळेस माणसं येते, मग ती वर नेता येईल.
तरी कसं येतं.
मग आलं का लक्षात तुम्ही?
मग ते सपाटीला घ्या ना उलट पुढं,
काल आले
इथं ना
इथं सपाटीला लागणारच नाही ती.
काय माझी गाठ पडली की मी व्हिडिओ काढलाय की तिथं ह्याच्यात श्रीगोंद्यात वडगाव पशी.
सपाटीला गेले तिथं मग. हा, इथं सपाटीला बसला.
काल देवळगावात, काल देवळगावात होती, तिकडे गेली.
लय नाच ते. हा.
काल्याचं कीर्तन होतं.
काय झालं का? बरं बरं बरं.
पुढे गेली,
बर तुम्ही थांबा जवळ. चहा कर घेते.
आटली घेतली, पुढे गेली.
अपूर्वा चहा कर.
जिजाबाईला बोलवायला आता जिजाबाई येत नाही, सकुताई नेली, डोळं बळ दोन दिवस. उद्या येतील तर.
सगळ्याला कर.
थेट बा काशी बागा वडगावात ह्याच्या पशी ते आमच्याकडे आहे वडगावच्या.
आंजा काकीला जिजा माताला पण कर.
काय कोणते पण संदीप म्हणला काय काशी बागा पशी त्या देवगावच्या त्यांच्याकडलंच होत वावरात आड.
अवघड खेळ आहे माणसं बघून नाही बघितलं तरी.
आणि हे असतात ना वय होय त्यांचा गेली काय तो
पुढे आत आत घ्यायचं ना. आत लगेच नाही घ्यायचं. ही मशीन आहे ना, ही इथंच उतरायची आपल्याला. ती गिरण आहे ना, ते आतमध्ये घेऊन जाऊ आपण, आहे का नाही?
दिंडीची बरी होते कटे तुला
ही काय याला ते
चायनाचा थोडा तुकडा लांब का नाही का तुमच्याकडे?
नाही पैसा
अहो, काय झालंय, मी सगळी
10 फुटाचा नाही का?
गाजा काय
5-6 फुटाचा तरी, 4-3 फुटाचा आहे.
नाही ना, तेवढं तर नाही ना, मग ते घोटाळा झालाय सगळा.
बरं हो, चल ताण होईल जरासं थोडा, म्हणजे काय नाही नाही ताण होणार, थोडं
मोठा पाहिजे होता.
आपल्याला नाही बाईला काय नाही.
ताणच होणार आहे, इतकं नाही खाली हे करून जाणार.
कंट्रोल नाही व्हायचं ते.
थोडं माघारी वर घेतलं बरं का. हो, मी काय म्हणतोय,
हा
इथं इथं घ्या ना.
थोडं माघारी वर घेतली ना,
हा मग मी तेच म्हणलं.
अहो इथं घेतलं ठीक आहे, पण परत तुम्हाला हे करायला हे उंच
मग ही जरा पडतं लागेल.
नाही नाही, ज्या वेळेस आहे ना
जाणार आहे ना, असं होणार आहे.
अहो, ती आपण धरू त्याला, धरू आम्ही दोघ जण.
नाही नाही, गाडी ही झाली ना त्याच आणि ही चॅनल त्याच्यावर असं ठेवलं ना बरोबर तिथं जातंय.
तिथं चढ आहे, ती चढाव टायर जाणार आहेत परत, हा एवढीच उंची होणार आहे,
पण इथपर्यंत आला ना, इथपर्यंत सपाटीला आणा तुम्ही, वर नका नेऊ गाडी.
उंची होणार आहे त्याची परत तेवढी.
ट्राय करून तर बघा तुम्ही बघू.
बघू तर खरं आपल्याला ट्राय करून.
येऊ द्या मागं. आता कमल नाही ओळखलं मला.
गिरण गिरण आणि मिरची कुटायची मशीन डंका.
बरोबर त्याची आणि त्याची लेवल होईल आणि जाईल बी आत ती एका साईडला ठेवून.
हा,
ती गाडी काढा की बाहेर,
गाडी काय
त्यांची गाडी तिथं बाहेर.
पलीकडे चारून मग गाडी घेता येईल मला.
हा घे म्हणा माग, घे म्हणा.
येऊ द्या मागं, येऊ द्या.
हा हा थांबा थांबा.
बस बस बस.
देव देव म्हणलं देव
हा द्या. हा काहीच नाही अडचण बघ,
आता बघ.
आणि कुठं?
जाते तिथं हाय का.
हा ना, बघा बरं.
कुठल्यावर
आता लय भारी येणार.
आता त्याच्या डायरेक्ट आतमध्ये जातय किती,
आत ते वरच
त्याला काय वरच्याला टिकतय का सरकवत जाईल ती तिथं.
ते मग चॅनलवर आपलं सोपं जाईन चढाई करायला.
तुला नाही म्हणे.
चॅनल लांब असताना तर लय भारी जुळलं असतं ते करून गेलं असतं.
काय नाही तुझं झाल्यावर विचारलं.
हा बोला बोला.
हा ना, मग ते
काय नाही म्हणलं तो बारीक बारीक लाकड काय दोन्हीच.
हा, दे की.
किती करायसाठी आधी काढून तशी नाही, खालून बी थोडीशी जाड जाड थोडीशी, म्हणजे कसं आधी
ती काय का सकाळी जात म्हणून शाळेत टाकलंय.
किती बसलं?
चौका तिथं आहे ती तेजीत लावायची असते आली.
नाही मग ते इथं होय. हाय.
लय अशा जाड जाड आहे त्या दाण्या.
ही पिशवी का?
काहीतरी आणलं म्हणून मी
हा असं ना.
आणि मागे बी नव्हते होत तरी मिसळ आणायची असं. भरपूर होतंच मला ना
ह्याच्यावर घसरायचं नाही, नाही तर ह्याची ही बी लय भारी होती काय
त्याला यंग आहे.
पण येत नाही सकाळच्या आजच्या लाईन जायला कसं सव्वाशे ती आरती झाली, आरती 9ला आरती असते.
हे केलंय ना.
रोज रोज गेलो आम्ही काल 40 तो परवा दिवशी आरती
चला, त्यांना बोला.
काल काल त्याला म्हणा
देवांना लागेल चला. घ्या मग. म्हणून पाठीमागच्या बाजूला.
ते गाडी.
नाही बाया करायचं कामाला
थोडं. देवराम किती?
गाडी बाजू तुलाच मारली
बघा.
घरगुती एकदा एक.
हं.
येऊ का आपण?
हं, हं.
आधी खालच्या यायचं आणि मग इकडून.
कोणी अजून कोणी काय?
थोडा लागेल. हो, चला. जायचं, झालं. हा. बाई, तो इथं पाहिजे त्याच्या.
अजून एक दोन माणसं बोलवा होय व.
इथे पाहिजे.
हा हा, कटून घ्यायचं, वळून नाही, कटून येत असते. हा.